शेतात वाळत घातलेला 1 कोटीचा गांजा जप्त. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील कौचलवाडी शिवारात कारवाई. कापसाच्या शेतात गांजाची लागवड. Ambad तालुक्यातील कौचलवाडी शिवारात कापसाच्या शेतात गांजाची लागवड करून गांजा वाळत घातलेला असताना गांजाचा वास येत होता. तर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली असता पोलिसांनी कारवाई केली. त्यात 4 क्विंटल गांजा, किंमत 1 कोटी रुपयाचा गांजा जप्त करण्यात आला.